Audio Jungle. Audio Jungle.
गेले 15 ते 20 दिवस चालू असलेला प्रचार हा आम्ही भुसावळच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ग्राउंडला मोठी रॅली घेऊन संपवला व गेले 15 ते 20 दिवस आम्ही या रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या मार्फत जी निवडणूक लढवत आहोत, आमचे आदरणीय नेते माननीय बाळासाहेब आंबेडकर साहेब यांच्या आदेशान्वये आम्ही या मतदारसंघातल्या प्रत्येक गाव खेड्यामध्ये जायचा प्रयत्न केला व आम्हाला असा एक प्रचंड असा चांगला प्रतिसाद लाभला आहे. लोकांमध्ये बदल हवा अशी एक भावना आहे व मला 100% खात्री आहे की येणाऱ्या 13 तारखेला बदल परिवर्तनासाठी मतदान होणार आहे व 4 तारखेला वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार आदरणीय बाळासाहेबांच्या विचारावर चालणारा हा पक्ष आहे व 4 तारखेला या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार हा 100% निवडून येईल.
सर, भाजपा आणि काँग्रेसची वेगवेगळी नीती सुरू आहे, जनतेला लुभावण्यासाठी वेगवेगळे ते हे करत वचन देत आहे, तर काय सांगाल याच्या बाबतीत?
आमची लढाई ही तशी डायरेक्ट भाजपाशीच होती. इथे असलेले राष्ट्रवादीचे जे उमेदवार आहेत त्यांनी एका महिन्यामध्ये 3 पक्ष बदलले. ते गेले 2 दिवसापूर्वी म्हणजे एक 15 दिवसापूर्वी भाजपात होते व तिकीट मिळाले म्हणून राष्ट्रवादीमध्ये आले. इथल्या भाजपाच्या उमेदवार निवडण्यासाठीच त्यांची उमेदवारी होती हे लोकांच्याही लक्षात आलं. आणि भाजपाचं आज देशभरामध्ये जे चालू आहे या ठिकाणी कोणीही असं सुरक्षित स्वतःला समजत नाहीये आणि आम्हाला विश्वास आहे भाजपाच्या सगळ्या नीती फेल झाल्या आहेत देशातल्या, त्यांच्या उमेदवारांना कुठल्याही प्रकारे प्रतिसाद मिळत नाही. आमच्या एका कोचूर गावामध्ये भाजपाचे जे 10 वर्ष असलेले खासदार ताई आहेत त्यांना अक्षरशः लोकांनी गावातनं हाकलून लावलं. 4 कामं सांगा मग गावात या, 4 काय ते एक काम सांगू शकत नाही, त्याच्यामुळे त्यांना फिरणं मुश्किल झालं आहे. व वंचितच्या उमेदवारांना आदरणीय बाळासाहेबांच्या विचारावर चालणारे जे उमेदवार आहेत त्यांना प्रत्येक गावामध्ये असा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला व आम्हाला 13 तारखेला मतपेटी दाखवून देईल की आदरणीय बाळासाहेबांचे विचार या भागातील प्रत्येक मतदाराने अवलंबले आहेत व 4 तारखेला आमचा विजय इथे निश्चित आहे.
तर शेतकऱ्यांचे प्रश्न म्हटलं की शेतकऱ्यांच्या पाण्याचा प्रश्न झाला किंवा त्यांना जे विक्री केंद्र झालं तिथे उचित भाव भेटत नाही, त्याच्यावर आपलं काय शेतकऱ्यांसाठी काय पाऊल राहील समोर?
या भागातले मंत्री कापसाच्या शेतकऱ्यांसाठी भाव मिळावा म्हणून उपोषण करत होते, पण आज त्यांना त्यांनी केलेल्या वचनाचा किंवा उपोषणाचा विसर पडलेला आहे. या भागात कापूस उत्पादक शेतकरी आहे, या भागातला केळी बेळमधला केळी उत्पादक शेतकरी आहे, यांच्याकरता धोरणं कुठलीही ठरले नाहीत. कापसाला भाव नाही, जे इन्व्हेस्टमेंट शेतकरी करतो त्याचे निम्मे पैसे त्याला मिळत नाही. आणि केळीचं इतकं मोठं इथं बेल्ट आहे, परंतु इथं मार्केटिंग नाही, यांना दिल्ली मार्केटशिवाय पर्याय नाही. तर इथं वंचितचा उमेदवार निवडल्यानंतर आम्ही वंचितच्या मार्फत इथे कापसाला हमीभाव मिळवून देऊ. केळी बेल्टसाठी, केळीच्या पिकासाठी व केळी पिकवणाऱ्या शेतकऱ्यांना त्यांच्या पाठीशी वंचित बहुजन आघाडी भक्कमपणे उभे राहील व त्यांच्या कच्चा माल हा दिल्लीपर्यंत कसा व्यवस्थित पोहोचेल याची आम्ही ग्वाही देतो.
सो शिक्षण म्हटलं की जे आहे झेडपी शाळा बंद झालेल्या आहे, खाजगी शाळांना एकदम वाव मिळत आहे. अशा शाळा आणि काही कमी प्रमाणात पण जे एम्स सारखे जे इस्पितळ आहे इथे नाही आहे, त्यासाठी आपलं समोर काय पाऊल राहील?
आपण चांगला प्रश्न केला आहे. जिल्हा परिषद शाळा बंद करायचं जे भाजपाचं धोरण आहे व त्यांचे जे धनदांगडे मित्र आहेत त्यांना कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने शाळा चालवायच्या, त्यांना अशा पद्धतीने खेड्यातला गावखेड्यातला विद्यार्थी घडू शकत नाही. वंचित बहुजन आघाडी या गोष्टीला तीव्र विरोध करत आहे, विरोध करत राहील व झेडपीच्या शाळा ज्या आहेत त्या आणखी चांगल्या स्थितीमध्ये आम्ही आणून दाखवू व झेडपीच्या शाळेतनंच गावखेड्यातल्या विद्यार्थ्यांना शिक्षण मिळालं पाहिजे. व राहिला आरोग्याचा प्रश्न, या भागातले आरोग्याची फार मोठी वानवा आहे. त्यासाठी आम्ही दिल्ली आणि मुंबईचे जे मोठे हॉस्पिटल्स आहेत, सरकारी दवाखाने आहेत, त्यांची टायअप करून या भागामध्ये कॅन्सरचा मोठा रुग्णालय उघडू, ट्युबरक्युलोसिसवर मोठं काम करायचे विषय आहे आणि एकंदरीत आम्ही इथली आरोग्य यंत्रणा कशी सुस्थित राहील हे पाहण्याचं काम वंचित बहुजन आघाडी निश्चित करणार आहे.
सर, अखेर आपल्या जनतेला काय एक संदेश राहील?
जनतेला माझा आजच्या दिवशी हा एकच संदेश आहे की आपण जी देशामध्ये परिस्थिती पाहतात, आणखी 5 वर्ष जर आपण हीच परिस्थिती जर उपभोगली तर आपण फार आपला कडेलोट व्हायचा विषय आलेला आहे. मी जनतेला अपील करतो की आदरणीय बाळासाहेबांच्या मागे आपण भक्कमपणे ताकद उभी करा व त्यांच्या या महाराष्ट्रामध्ये असलेल्या सर्व उमेदवारांना निवडून द्या व आपले प्रश्न व आपले शैक्षणिक धोरणं हे सगळे ठरवण्यासाठी आपला खासदार म्हणून दिल्लीमध्ये आपण वंचित बहुजन आघाडीच्या सर्व उमेदवारांना पाठवणार याची मला अपेक्षा आहे व मी हेच आज जनतेला आवाहन करू इच्छितो.
Audio Jungle. Audio Jungle.